लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता खात्यात नक्की कधी येणार? तर 8 डिसेंबर रोजी शासनाने लाडकी बहीण योजनेसाठी GR मंजूर केलेला आहे. लाडकी बहीण योजनेच्या 17व्या हप्ता म्हणजे नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी 263 कोटी एवढा निधी शासनाने मंजूर केलेला आहे. परंतु लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये अजूनही पैसे जमा झाले नाहीत. त्याचे कारणमध्ये सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे. नागपूर येथे हिवाळी अधिवेशन सुरू आहे. यामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे या देखील सामील आहेत. त्यामुळे त्यांनी कोणतीही अजून अधिकृत घोषणा केलेली नाही. साधारणतः GR आल्यानंतर 2 ते 3 दिवसामध्ये लाडकी बहिणीचा हप्ता जमा होतो, परंतु त्यांनी अजूनही कोणतीही ते त्यात बिझी असल्यामुळे त्यांनी कोणतीही अपडेट दिलेली नाही. उद्या 12 डिसेंबर किंवा 13 डिसेंबर रोजी आदिती तटकरे या ट्विटरवरती एक पोस्ट करतील, मेसेज करतील आणि तेव्हापासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये नोव्हेंबरचा हप्ता नोव्हेंबरचे 1500 रुपये जमा होण्यास सुरुवात होईल. परंतु तत्पूर्वी आता e-KYC बद्दल मोठी अपडेट आलेली आहे. ज्या महिलांचे पती नाहीत, वडील नाहीत, त्यांच्यासाठी आता e-KYC उपलब्ध झालेली आहे. तर ज्या महिलांची e-KYC राहिलेली आहे त्या महिलांनी e-KYC करून घ्यावी आणि आपण आधी e-KYC केली असेल आणि त्यामध्ये आपणास काही दुरुस्ती करायची असेल तरीही आपणास ऑप्शन आलेला आहे, तरीही आपण त्यात दुरुस्ती करू शकता. तर 12 डिसेंबर किंवा 13 डिसेंबर रोजी आदिती तटकरे सर्वांना संबोधित करून ट्विटरवरती पोस्ट करतील आणि नंतर 17व्या हप्त्याचे वितरण करतील. सध्या हिवाळी अधिवेशन सुरू असल्यामुळे 17वा हप्ता येण्यास थोडा उशीर होत आहे.